Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी झटपट आणि अगदी चविष्ट अशी गवारीची भाजी पाहणार आहोत. खूप जास्त चमचमीत आणि खूप जास्त टेस्टी लागते ही भाजी, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. तर बघा, त्यासाठी इथे आपण गवार स्वच्छ अशी निसून घेतलेली आहे मी. गवारीच्या शिरा असतील त्यासुद्धा इथे आपल्याला काढायच्या आहेत. शक्यतो गवार आणताना ही कोवळी बघून आणा, म्हणजे ती खायला छान लागते. आता गवार इथे मी पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेणार आहे. तर इथे कढईमध्ये अर्धी पळी इतपत तेल घातलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये अगदी थोडंसं जिरं घालायचं आहे. थोडीशी पद्धत गवार करण्याची ही वेगळी आहे, त्यामुळे नक्की करून बघा आणि तुम्हाला ह्या पद्धतीने एकदा गवार केली की ती नक्कीच आवडणार. तर इथे पाहू शकता, स्वच्छ अशी गवार निथळून आपल्याला पाण्यामधून कढईमध्ये टाकायची आहे. गॅस इथे आपल्याला मीडियम ठेवायचा आहे आणि मीडियम गॅसवरतीच गवार छान परतून घ्यायची आहे. तर पाहू शकता, सतत हलवत अशा पद्धतीने गवार आपल्याला परतून घ्यायची आहे. जर व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, एक सबस्क्राईब नक्कीच करा आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर बघा, गवार परतताना इथे अगदी थोडंसं मीठ घातलेलं आहे मी, म्हणजे जो गवारीचा उग्र वास असतो तो सुद्धा निघून जातो. आता झाकण ठेवून आपल्याला एक मिनिटभरासाठी गवार ही शिजून द्यायची आहे. तर बघा, एक मिनिटासाठी मी इथे गवार झाकून ठेवली होती. तर पाहू शकता, गवार आपली छान अशी परतून दिलेली आहे आपण तेलावरती. जास्त वेळसुद्धा आपल्याला इथे गवार परतायची नाही आहे, म्हणजे डाग येतोपर्यंत इथं गवार मी परतणार नाही आहे. अगदी हलकीशी गवार परतून घेतलेली आहे. आता ही गवार आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता, गवार आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे आणि त्याच कढईत पुन्हा इथे मी दोन पळ्या तेल घातलेलं आहे. तर पाहू शकता, तेल तापलेलं आहे, त्यामध्ये एक चमचा जिरे आणि ठेचून घेतलेला इथे मी लसूण घातलेला आहे. तुम्ही लसूण चिरूनसुद्धा घालू शकता. आता लसूण आणि जिरे छान परतल्यानंतर यामध्ये एक लहान आकाराचा कांदा इथे मी बारीक कट करून घेतलेला आहे. कांदासुद्धा आपल्याला तेलावरती फास्ट गॅसवरती छान परतून घ्यायचा आहे. ही भाजी तुम्ही एकदा केली ना की नक्कीच पुन्हा पुन्हा या पद्धतीनेच कराल, इतकी जास्त चविष्ट ही भाजी होते आणि चपातीबरोबर म्हणाल तर खूप जास्त टेस्टी लागते. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. तर बघा, एक मोठ्या आकाराचा टोमॅटो घातलेला आहे बारीक कट करून. शक्यतो या भाजीसाठी लाल टोमॅटोचा वापर करा.
आता टोमॅटो आणि कांदा शिजण्यासाठी आपण इथे चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मीठ इथे आपल्याला लक्षपूर्वक घालायचं आहे, कारण की सुरुवातीला आपण गवार परतताना सुद्धा मीठ घातलेलं आहे. आता कांदा टोमॅटो परतला आहे. आता यामध्ये काही मसाले घालूया. एक चमचा कांदा मसाला, अर्धा चमचा हळद, एक मोठा चमचा बेडगी मिरची पावडर, एक चमचा लाल तिखट, एक चमचा किचन किंग मसाला आणि एक चमचा धने पावडर घातलेली आहे. मसाले इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा मग तुम्हाला यापैकी अजून कोणता मसाला ॲड करायचा असेल तो सुद्धा तुम्ही इथे ॲड करू शकता. आता फोडणीला भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊया आणि हे मसाले तेलावरती आपण एक अर्धा मिनटं तरी परतून घेणार आहोत. यामुळे भाजीची चव ही अजून जास्त वाढते आणि मसाल्यांचा सुगंधसुद्धा भाजीमध्ये छान उतरला जातो. तर बघा, मसाले परतून झाले. आता जी गवार आपण सुरुवातीला परतली होती ती घालून घेऊया. गवारसुद्धा मसाल्यामध्ये आपल्याला छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर बघा, मीडियम गॅसवरती आपल्याला हे मिक्स करायचं आहे, नाहीतर मग मसाले आपले जळू शकतात. अगदी अशा पद्धतीने छान एकत्रित आपण गवार करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी करून टाकायचं आहे. तर अगदी जास्त देखील पाणी टाकायचं नाही, कारण की गवार आपण सुरुवातीला थोडीशी परतून घेतली होती, त्यामुळे गवार बऱ्यापैकी शिजलेली आहे. आता अर्धीच गवार आपल्याला शिजून घ्यायची आहे. तर बघा, झाकण ठेवून एक तीन ते चार मिनटासाठी मी भाजी झाकण ठेवून ठेवले होतं. आता झाकण काढून पुन्हा भाजी आपण हलवून घेऊया. आता यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालून घेणार आहोत. तर इथे मी दोन चमचे इतपत शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. तुमच्याकडे जर भाजलेला कूट असेल शेंगदाण्याचा तो सुद्धा तुम्ही वापरू शकता, पण मी इथे कच्च्या शेंगदाण्याचाच वापर केलेला आहे. कूट घातल्यानंतर पुन्हा आपल्याला भाजी मिक्स करून घ्यायची आहे आणि गॅस मीडियम ठेवायचा आहे, फास्ट गॅस करायचा नाही, नाहीतर कूट टाकल्यामुळे भाजी लगेचच खाली लागून जाईल. आता पुन्हा एक ते दोन मिनटासाठी मी भाजी शिजून घेतलेली आहे. तर इथे पाहू शकता एक दोन मिनटं झालेले आहेत आणि भाजीचं झाकण आपण काढून घेतलेलं आहे. अगदी छान असा रंगसुद्धा भाजीला आलेला आहे आणि गवारसुद्धा आपली परफेक्ट अशी शिजलेली आहे. या पद्धतीने अगदी चमचमीत अशी गवारीची भाजीसुद्धा तुम्ही करून बघा. वरनं भरपूर अशी कोथिंबीर घालूया आणि भाजी मिक्स करून घेऊया. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.